तुला शेवटचं सांगतोय, निघ इथून.
शेवटचा नाईन्टी दे, मग निघतो लगेच.
ये बुलवंती, चल माझ्या मळ्यात, तुला ऊस दाखवतो.
अरे जा ना, डोक्याची जाऊ नकोस.
हे बघ, जास्त भाव आणि वेळ खाऊ नको, माझा ऊस खा, तो खूप गोड आहे. चला ना दाजी. आयला, तुझ्या सुरमईची पार कोळंबी झाली. खजुराच्या पण खारका झाल्या असतील ना?
तुझी खोलून मारीन.
मी मारली ना तर कपाळात तीन गोष्टी येतील, एक माझी गोळी आणि बाकी दोन तुझ्या ओळखीच्या आहेत. रडकी स्टोरी गपचूप सांगणार आहेस की गुलाबी साडी घालून तुझ्यासमोर मुजरा करू?
आ, साडीपेक्षा तुझी घाल.
वाघाचं रक्त आटत नाही आणि आपली कधीच फाटत नाही, म्हणून लगेच फाडू नको ना बोलव्या.
चल कोकेन मारूया.
ए कोकीन म्हणू नको, नाहीतर मार्बल वाले वाल्या बांबूने फटके मारतील.
पांढरी तपकीर म्हणू की बोरिक पावडर?
मैदा, रवा, रांगोळी, कोंडा काहीच म्हणू नकोस.
मला एकच लाईन मारायची आहे.
मग माझ्यावर मार.
पिठी साखर चाखायची आहे.
चाखायची आहे पण नाही चाखू शकत.